Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेत दिगंबर जैन समाज मिरज शहर यांच्या वतीने श्री 1008 भगवान महावीर जन्मकल्याणक महामहोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. परमपूज्य 108 विदेह सागरजी महाराज यांनी जगा आणि जगू द्या हा शांतीचा संदेश सर्वांना दिला. भगवान महावीर जयंतीनिमित्त दिनांक 5 एप्रिल ते 10 एप्रिल या कालावधीत श्री 1008 भगवान महावीर जन्म कल्याणक महामहोत्सवाचे आयोजन मिरज शहर सकल दिगंबर जैन समाज यांच्या वतीने करण्यात आले होते. पाटील हौद, शनिवारपेठ येथील श्री 1008 शांतीनाथ दिगंबर जैन मंदिर येथे परमपूज्य 108 मुनिश्री विदेह सागरजी महाराज यांच्या पावन सानिध्यात विविध धर्मीय कार्यक्रम आणि स्पर्धा अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडल्या. त्यामध्ये सामूहिक भक्ती, धावणे स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, प्रश्नमंजुषा स्पर्धा, लिंबू चमचा स्पर्धा, संगीत खुर्ची स्पर्धा, पाठांतर स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, गीतगायन स्पर्धा, प्रवचन, आचार्यवंदना, भव्य अष्टक ताट सजावट स्पर्धा, महिला व मुली गल्ली सजावट स्पर्धा आणि धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. हत्ती, घोडे, रथ, पालखी यांची भव्य अशी मिरवणूक मिरज शहरातील मुख्य मार्गावर काढण्यात आली होती. यावेळी हजारोंच्या संख्येने श्रावक श्राविका व मिरवणुकीत सामील झाल्या होत्या. या भव्य मिरवणुकीचे जंगी स्वागत पद्मावती शांती सेवा फाउंडेशन यांच्या वतीने भाविकांना ताकाचे वाटप खासदार विशाल पाटील हस्ते करण्यात आले. यावेळी खासदार विशाल पाटील, विवेक बंडू शेटे, मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक, श्री 1008 शांतीनाथ दिगंबर जैन मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी उपस्थित होते. आज भगवान महावीर जयंतीनिमित्त परमपूज्य 1108 विद्यासागरजी महाराज यांनी जगा आणि जगू द्या हा शांतीचा संदेश सर्वांना दिला.
आज भगवान महावीरांचा जन्म कल्याण महामहोत्सव साजरा होत आहे आणि या महामहोत्सवामध्ये भगवान महावीरांनी जो अहिंसा, सत्य, आचौर्य, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रहाचा उपदेश दिलाय, तो उपदेश देण्यासाठी पूर्ण जैन समाज पूर्ण एकत्रित होऊन पूर्ण विश्वाला एक संदेश देत आहे, जियो और जीने दो. तुम्ही स्वतः जगा आणि दुसऱ्यांना जगू द्या, हा संदेश सगळ्यांना मिळत आहे. आम्ही सुद्धा आमच्या जीवनामध्ये असं वागणं आवश्यक आहे की पूर्ण विश्वाला संदेश जाणं आवश्यक आहे की आम्ही सुद्धा जगणं आवश्यक आहे आणि दुसऱ्यांना जगवणं आवश्यक आहे. तुम्ही सुद्धा हा अहिंसेचा संदेश पूर्ण विश्वामध्ये पसरवा.
जिनेंद्र शांतीनाथ दिगंबर जैन मंदिर मिरज यांच्या वतीने 5/4/2025 ते 10/4/2025 अखेर 5 दिवसाचा कार्यक्रम आयोजित केला होता. परमपूज्य 108 विजयसागर महाराज यांच्या आधिपत्याखाली सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पडलेले आहेत आणि आज सकाळी गल्ली सजावट स्पर्धेचं एक मिरज शहरातले जैन समाज गल्ली सजावट स्पर्धेत प्रचंड संख्येने भाग घेतलेले होते. त्याचं परीक्षण झालेलं आहे आणि त्याचा निकाल दुपारी लागणार आहे. आणि त्यानंतर आता भव्य आणि दिव्य मोठ्या प्रमाणात पालखीचं आयोजन केलेलं आहे. पालखी आयोजनाचा कार्यक्रम चालू आहे. त्यानंतर अभिषेक होईल मंदिरात जाऊन आणि त्यानंतर सर्वांसाठी महाप्रसाद ठेवण्यात आलेला आहे. तसेच संध्याकाळी पाळणा कार्यक्रम आहे आणि सर्वांनी याचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.